हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. सकाळचं टायमिंग आहे. माझे सकाळचं मॉर्निंग रुटीनचा जो काय माझा स्वयंपाकाचा आहे ते मी तुम्हाला शेअर करणार आहे, कारण बऱ्याचशा कमेंट होत्या की खूप दिवस झालं जे तुझं सकाळचं स्वयंपाकाचं रुटीन आहे प्रॉपर ते पण नाही शेअर केलं. आणि जसं मी पूर्वी पण शेअर केलेलं आहे बघा की आठवड्यातून एक जो डबा असतो तो आपण आपल्या घरच्यांसाठी, ज्यांचं डबा असतात त्यांच्यासाठी आपण एक स्पेशल डबा जो आहे तो नक्की द्यावा. रेग्युलर रेग्युलर तेच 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 देण्यापेक्षा आठवड्यातून एक तरी, मग तो जो वार असेल ना तो आपल्या हिशोबाने असावा, तर तो डबा. आणि सोबत काही ताईंच्या कमेंट आल्या की स्वयंपाक झटपट होण्यासाठी ताई तू काय करते. आता मी जेवढं करते तेवढं शेअर करणार आहे. मी असं नाही म्हणणार की बाबा माझ्या पद्धतीने तुम्ही करा म्हणजे तुमचं होईल, नाही. तुम्हाला आवडलं तर ते तुम्ही रुटीन फॉलो करू शकता. मी जे करते तेच तुम्हाला मी इथं शेअर करत आहे. सोबत आजचा आपला जे स्पेशल डबे असणार आहेत ते बघूया. तर रात्रीच ठरलेलं असतं सकाळी काय करायचं आहे, पहिलं काम काय आहे. तर ऑलरेडी माझं ठरलेलं होतं जे सलाडमध्ये सुद्धा आणि भाजीमध्ये सुद्धा. हरभरा आहे हिरवा, सोबतच आपली रेग्युलर जी मटकी आहे तिला मोड आणलेले होते आणि काळा वाटाणा, हे तिन्ही मी भिजत घातलेलं होतं. एक दिवस बांधून ठेवलं कापडामध्ये, त्याला मोड आले आणि त्याच्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून दिलं. सलाडमध्ये सुद्धा किंवा असंच परतवून जरी मुलांना दिलं तरीसुद्धा वजन वाढणं वगैरे सगळ्यासाठी खूप फायदेशीर आहे. आता ते काढलेलं आहे. भात आणि जे काय आपले कडधान्य आहेत ते एका भांड्यात केलेले आहेत आणि कुकरमध्ये ना दोन्ही एकदमच लावून देणार आहे, जेणेकरून भात पण होईल आणि जे कडधान्य आहेत ना ते पण शिजून निघतील, कारण त्याची मला भाजी पण बनवायचं आहे, थोडंसं सलाडमध्ये पण घ्यायचं आहे. ह्या हिशोबाने मी मापात घेतलेलं आहे. चवीनुसार दोन्हीमध्ये पण मीठ घालायचं आहे आणि बस एक 2-3 शिट्ट्या जर दिल्या तर आपली भाजीची पण म्हणजे सोय झाली आणि सगळीच जाईल. आता काय करायचं आहे सकाळी आपल्याला माहीत असतं ह्या भाजी आपण बनवणार, हे बनवणार, ते बनवणार. तर आपण काय करायचं असतं की रात्रीच्याच वेळी ना उद्या सकाळी काय काय साहित्य लागणार आहे ते एखाद्या ह्याच्यामध्ये काढून ठेवा. माझ्याकडे हा असा डबा आहे तो मी काढून ठेवते त्याच्यामध्ये रात्रीच. तर व्हिडिओला पुढे न्यायच्या आधी माझ्याकडे खूप छान आणि खूप सुंदर असं प्रोडक्ट आलेलं आहे, अगारो ब्रँडचं आहे, हे बघू शकता. हे आता जस्ट मला मिळालेलं आहे.
तर या सुंदर प्रोडक्टचं नाव आहे Agaro royal sonic electric toothbrush.
बघू शकता. याच्यासोबत आपल्याला काय काय मिळतंय ते पण मी तुम्हाला शेअर करेन. एक पॅकेजिंग मला फार आवडतं. मला अगारो ब्रँडचं ना जे तुमच्यापर्यंत येणारं पॅकेजिंग सगळ्यात आधी बघू शकता. वॉरंटी कार्ड, हे कार्ड आपल्याला व्यवस्थित ठेवायचे आहेत. तुम्ही म्हणताल इलेक्ट्रॉनिक ब्रश कसा असतो, ते बघू शकता. हा इथं आहे.
सोबत आपल्याला एक चार्जर म्हणजे चार्जिंग पिन दिलेली आहे, ही आपण पिन वापरू शकतो. आणि ब्रश आहेत असे दोन आहेत, म्हणजे एक आता सध्या वापरू शकतो आणि एक नंतर तुम्हाला जेव्हा आता हा खराब होईल पुढं भविष्यात वगैरे कधी वापरल्यानंतर वगैरे, तर त्याच्यासाठी हा आहे. तर सुरुवातीला ना ज्याच्यावर कॅप आहे तो राहू दे. मॅन्युअलसुद्धा मिळतं तुम्हाला की कशा पद्धतीनं तुम्ही वापरू शकता, करू शकता. हे बघू शकता, हे असं आहे. इथे आहे चार्जिंगची सोय. हे तर छान असं व्हायब्रेट होतं. तर ताईनो, हा जो टूथब्रश आहे तो तुम्हाला 19,000 स्ट्रोक्स पर मिनिट देतो, ज्यामुळे तुमचे दात नीटली क्लीन होतील. यामध्ये तुम्हाला तीन मोड आहेत. एक म्हणजे व्हाईट, क्लीन, पॉलिश. या ब्रशमध्ये स्मार्ट कॉर्ड टायमर ऑफ 30 सेकंडसोबतच ॲटो टायमर ऑफ 2 मिनिट्स अशा पद्धतीनं आहे. यामध्ये सॉनिक टेक्नॉलॉजी आहे. याचं हेड रिप्लेसेबल आहे आणि हे चेंज करणं खूप सोपं आहे. आपल्याला काय करायचं आहे तर हे जे जुनं आहे ते चेंज करण्यासाठी ना फक्त आपल्याला वरच्या साईडला ओढायचं आहे आणि नवीन ब्रश हेड इन्सर्ट करायचं आहे. या ब्रशला तुम्हाला जवळजवळ 1 वर्षाची वॉरंटी मिळते. तर असो, हे प्रोडक्ट जर माझ्या कुठल्याही ताईला घ्यायचं असेल तर कुठून घेऊ शकता? डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही हे प्रोडक्ट ऑर्डर करू शकता. अगारो ब्रँडचं हे प्रोडक्ट आहे आणि जो वापर जो होता माझ्यासाठी जो होता तो नवीन होता, कारण आपण खूप साऱ्या गोष्टी अशा बघतो पण ब्रश इलेक्ट्रॉनिक असतो हे मला पहिल्यांदा कळलं की अगारो ब्रँडने आता इलेक्ट्रॉनिक ब्रशसुद्धा काढलेले आहेत की ज्याचे एवढे सारे फायदे आहेत. तर असं ताई ना, जर पाहिजे असेल तर जरूर ऑर्डर करा. रात्री सगळं काढून ठेवल्यामुळे सकाळी काही टेन्शन राहत नाही, ते काढायचं त्यातलं घ्यायचं. बघू शकता आता सगळी तयारी झालेली आहे. आणि हो, दह्याचं काय झालं, काल कमेंट होते भरपूर, मी एकटीच हसत होती कमेंट वाचून वाचून, कारण माझं जे दही लावलेलं होतं ते दही लागलंच नव्हतं, ते झालेलं होतं पनीर, ते टाकून द्यावं लागलं, वास खूप भयंकर येत होता. त्याच्यानंतर मी पुन्हा रात्री हे अगदी थोडंसं दूध घेतलं, म्हटलं आणि हे पण नास व्हायला नको म्हणून लावलेलं होतं. आणि जसं काही ताईंनी सांगितलेलं की ताई खालच्या भांड्याला वगैरे लाव, सेम तशाच पद्धतीनं घुसळून वगैरे, म्हटलं हे जोपर्यंत सक्सेस होत नाही तोपर्यंत तुम्हाला शेअर करायचं नाही, अन्यथा असं व्हायला नको की माझं बघून कोणी ते दही लावले आणि फसलंय. त्यापेक्षा म्हटलं हे आपण पहिल्यांदा करायचं आणि मग तुम्हाला शेअर करायचं. आता इथून पुढे शेअर करेन. पण ते भांडं जे आहे ते थोडंसं कट झालेलं दिसत आहे. मी भिजत घातलेलं होतं धुण्यासाठी आणि हलकंसं मी उचलाय गेले आणि ते कट झालेलं होतं, माहीत नाही आता बहुतेक भाजकी वगैरे नसावी त्यासाठी. लगे ह्यात पीठ मळून घेतलं आणि जे काय कटिंग आहे आपल्या ह्याच्यासाठी जेवढं लागणारं कटिंग आहे ना ते सगळं कटिंग एकाच टायमिंगला करून घ्यायचं आहे. म्हणजे एक भाजी असू दे, दोन भाजी असू दे, तीन असू दे किंवा काहीही असू दे, त्याचं कटिंग एकाच वेळी करायचं. म्हणजे आधीमध्ये आपल्याला
हे राहत नाही कटिंगचं. आणि पटपट पटपट शेवटला फोडण्या टाकायच्या. जास्त जेव्हा स्वयंपाक असतो किंवा तसं त्यावेळेला मी तेच करते. आता मला बनवायची होती पापडाची चटणी. म्हटलं आजी आजोबा आहेत, आजचं जे जेवण असणार आहे ते दादाच्या डब्यासाठी तर असेलच एक वेगळं काहीतरी म्हणून, पण आजी आजोबा पण आलेले आहेत. मी माझ्या रुटीनमध्ये एवढी बिझी झालेली आहे की वेगवेगळं काहीही करून त्यांना घालता येईना मला, कारण तो वेळ मला मिळेना. म्हणून विचार केला की आज सगळंच होईल, डब्याला पण चांगलं जाईल आठवड्याचं जे आहे ते, आजी आजोबा पण आहेत, त्यामुळं विचार केला आज छान असा बेत बनवूया. पापड जे होते ते सगळे तळून घेतले. म्हटलं पुन्हा आणि डबल त्या तेलाचं मात्र करण्यापेक्षा हे जे काय उरलेलं सुरलेलं तेल आपल्या स्वयंपाकासाठी वापरता येतं. पापड तळून साईडला ठेवले थंड व्हायला. कांदा, लसूण, आलं, हिरवी मिरची, टोमॅटो एका वाटीत घेतलेला आहे, थोडंसं तीळ आणि काजू हे भिजत घातलेलं आहे आणि हे बाकीचे साहित्य जे आहे ते भाजून घेणार आहे. पनीरची साधी सिंपल जी भाजी आहे, मी जास्त कुठलेही मसाले वगैरे काही वापरणार नाही आहे. अगदी फोडणीला हलके खडे मसाले वापरणार आहे, कारण दादा दिवसभर कामावर असतात, जास्त मसालेदार बरोबर नाही वाटत. आणि आजी आजोबा त्यांचं तर तुम्हाला माहीतच आहे, त्यामुळे त्यांना पण आता ह्या वयात ना जे जेवण आहे ते एकदम हलकं फुलकं पाहिजे त्या हिशोबानं. डाळ आणि जे काय आपलं होतं ते झालं. त्याच्यानंतर मला करायचं होतं वरण, म्हणून मी पुन्हा त्याच कुकरमध्ये ना वरणासाठी डाळ लावलेली आहे. आता ते पण होतं. हे जे पनीर आहे ना हे वरच्या साईडला टोपण काढून असंच ठेवण्यात आलेलं होतं. हे पोरांनी केलेलं होतं, मी पॅक करून ठेवलेलं होतं, त्यांनी काढून ठेवलं होतं, त्यामुळे ते कडक झालं. आणि 2 दिवसापाठीमागं मी विचार केलेला होता की याची आपण भुर्जी करायची म्हणून ते आडवं तिडवं कट केलं होतं का तर पुन्हा हातानं कुस्करायचंच आहे, पण ते सगळं फुटलेलं होतं. त्यामुळे ना त्या पनीरला शेपच नाही आहे, म्हणजे आपण चौकोनी वगैरे वड्या पाडतो ना त्या वड्याच नाहीत. म्हटलं ठीक आहे, आता घरातच खायचं आहे. सगळा मसाला थंड होऊ दिला आणि त्याच्यानंतर मिक्सरमधून वाटून काढलेला आहे. पनीर पण छान तळलं होतं. थोडंसं गरम पाणी ओतलं, कारण पनीर गरम पाण्यात ओतले की मऊ होतं, कडक राहत नाही, त्यासाठी पाणी ओतून ठेवलेलं आहे. पापड जे सगळे होते ना तळून झाल्यानंतर थंड झाले आणि त्याच्यानंतर मी अशा पद्धतीने चुरून घेत आहे, कारण ही जी चटणी आहे भरपूर दिवस राहते, आपल्याला डब्यात भरून ठेवली तरी चालून जातं. दुसरीकडे घेतलेलं आहे खडे मसाले ठराविक, चक्रीफूल, मोठी वेलची, लवंग असंच टाकलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये जो काही मी मसाला केलेला होता कांदा, लसूण, आलं वगैरे याचा, ती पेस्ट करून त्याच्यामध्ये भाजली. आणि पुन्हा मग जे मी भिजत घातलेलं होतं ज्याच्यामध्ये तीळ आणि काजू होते ना ते मी वाटून घेतलेलं आहे. खसखस वगैरे मगजच्या बिया मी सगळं वापरते, पण जसं तुम्हाला म्हटलं की जास्त मला हे करायचं नव्हतं, हलकं फुलकं आजी आजोबांसाठी करायचं होतं, त्यामुळे मसाला बाकीचा जास्त मी वापरला नाही, पनीर मात्र जास्त वापरलेलं आहे रेग्युलरपेक्षा. हे सगळं भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे आणि जे वाटलेलं होतं, जे काजूची पेस्ट आणि आपली तिळाची पेस्ट ती घातलेली आहे. आता हलकंसं मी घालणार आहे पाणी. चांगल्या पद्धतीने ग्रेव्ही जी आहे ती झाकून शिजवायची आहे.
कारण काही पनीर जे असतात ना त्याला आपण म्हणतो ना की ग्रेव्हीदार असतात, काही मसालेदार असतात, काही करीचे असतात, काही असे ड्रायमध्ये असतात. तर त्या त्या हिशोबानं आपल्याला ते ते मसाला करून घ्यावा लागतो. पापड चटणीमध्ये काही नाही, कुस्करून घेतलं हलकंसं आपली रेग्युलर जी चटणी असते, म्हणजे तांबडा बुक्का असू दे किंवा काळा आपलं तिखट असू दे, फक्त टाकायचं, मिक्स करायचं आहे, बस झालं, पापड चटणी तयार होते. इकडे पण माझा मसाला जो होता तो पूर्णपणे शिजलेला होता, तेल सुटलेलं होतं आणि त्याच्यामध्ये मग मी ॲड केलेलं आहे पनीर, ज्याच्यामध्ये मी गरम पाणी ओतून ठेवलेलं होतं मऊ सॉफ्ट होण्यासाठी. बघू शकता छान झालेले आहे, माझ्या हिशोबाने तरी छान झालेलं आहे, तुमच्या हिशोबाने सांगा. कोथिंबीर टाकलेली आहे, आपली पनीरची भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. आता नेक्स्ट मी लागोपाठ लागोपाठ मी जसं तुम्हाला सांगितलं की रात्री ठरवून ठेवते आणि त्याला लागणारं साहित्य जे आहे ते काढून ठेवते. एक 4-5 वस्तूमध्ये एक नव्हे तर 10 भाज्या होऊन जातात. एक म्हणजे कांदा आहे, लसूण आहे, आलं, कोथिंबीर, हिरवी मिरची, या ह्याच्यामध्ये आपला स्वयंपाक होऊन जातो, जास्त काय आपल्याला लागत नाही. बाकी जिरं मोहरी फोडणी तर ह्या नॉर्मल आहे, आपण देतच राहतो. पण एवढ्या सगळ्याची जर तयारी करून घेतली तर आपल्या भाज्या पटपट होतात. आता कांदा आणि टोमॅटो मी भाजून घेतला आहे, थोडंसं मी टाकलेलं आहे कढीपत्ता, हळद टाकलेली आहे, हिरवी मिरची, आलं आणि लसूण याची जी पेस्ट होती ना आणि कोथिंबीर, ती पेस्ट जी आहे ती याच्यामध्ये घातलेली आहे. त्याच्यानंतर हलकंसं त्यातलंच पाणी मी ओतलेलं आहे, कारण हे जे पाणी आहे ते फेकून देत नाही मी, काही उकडू दे त्याचं पाणी शक्यतो टाकायचं नाही, तेच पाणी त्या स्वयंपाकामध्ये वापरायचं आहे. आणि बस ती साधी सिंपल जी भाजी होती ना उसळीची ती झालेली आहे, पण थोडंसं लपतप ठेवलेलं आहे मी, एकदम अशी कोरडी नाही केलेली. त्याच्यानंतर मग लगे हात साधं सिंपल वरण जे आहे ते फोडणीला टाकून घेतलेलं आहे, कारण ऑलरेडी बारीक केलेला मसाला जो होता ना तो माझ्याबरोबर होता, त्यामुळे मी एका ह्याच्यात 2 भाज्या बनवल्या. म्हणजे कसं हिरवी मिरची, आलं, लसूण जे आहे ते त्या पण भाजीला वापरायला आलं मला आणि इकडे पण वापरायला आलं. दोन्हीकडे जेव्हा वापरायचं ना त्यावेळेला भाज्या एकदम फास्ट होतात. आणि एक ग्रेव्हीदार भाजी जर आपण केली तर बाकीच्या एक किंवा 2 भाज्या तर हलक्या असाव्या, एकदम हलक्या. अर्धे जे कडधान्य होते त्याची मी भाजी केली आणि अर्धे जे होते ना त्याचं सलाडसाठी घेणार आहे. तर त्याच्यासाठी काय केलेलं आहे, एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे, पाणी थोडंसं निचरून घ्यायचं आहे. याच्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि काकडी, बीट असेल बीट घालू शकता, गाजर असेल गाजर घालू शकता. मी सुरुवातीला जे 3 कांदे घेतलेले होते ना त्याच्यामध्येच माझ्या ज्या काही भाज्या आहेत ना त्या सगळ्या करून घेतलेल्या होत्या, ते सलाड पण त्यामध्येच होतं. म्हणजे ज्यावेळेला आपण सुरुवातीला कांदा घेतो, टोमॅटो घेतो ना त्याच वेळेला आपण ठरवायचं असतं किती क्वांटिटीमध्ये घ्यायचं आणि आपल्याला किती वापरायचं आहे. आणि आता आपण काय करतो की प्रत्येक भाजीला ना 2 2 2 कांदे, कांद्यांचा पण वापर जास्त प्रमाणात होतो. एक टोमॅटो फक्त मी घेतलेला आहे इथं सलाडमध्ये, मात्र जास्त मी एक टोमॅटो घेतलेला होता तसाच वापरलेला आहे, पण तिकडं ना 3 कांदे आणि एक टोमॅटो मी पूर्ण स्वयंपाकाला वापरलेला आहे. आता या सलाडमध्ये ना सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि बस चवीनुसार मीठ घालायचं आहे. पिझ्झा हब्स जे मिळतं बघा, पिझ्झा मिक्स, ते वरून टाकलेलं आहे चवीपुरतं.
आलं, लसूण, हिरवी मिरचीची पेस्टसुद्धा आपण त्याच्यामध्ये टाकू शकतो. आपल्याला जर स्पायसी पाहिजे असेल, साधं सिंपल पाहिजे असेल तर काही गरज नाही, फक्त मीठ जरी टाकलं तरी चालतं. दही मात्र नंतर टाकायचं आहे, ज्यावेळेला खाचाल त्यावेळेला, अन्यथा मग ते पुन्हा पाणी सुटणार आहे. असो, माझ्या आता चपात्याची जी पद्धत आहे ती मी बऱ्याच दिवसातून शेअर करत आहे. खूप दिवस झाले मी शेअर केलेली नाही. माझे जे जुने व्हिडिओ होते ना त्याच्यामध्ये मी भरपूर वेळा चपातीच्या पद्धती शेअर केलेल्या आहेत, पण इकडं आल्यापासून तेवढं जास्त जमलेलं नाही. नवीन ताईंसाठी सांगत आहे. चपाती मी लाटून घेते, मध्ये तेल लावते आणि हलकंसं चिमटभर पीठ जे आहे ते भुरळून घेते आणि पुन्हा मग जसं मोदकाला कडा पॅक करतो तशा पद्धतीने कडा पॅक करून पॅक केलेली जी बाजू आहे ती वरच्या साईडला ठेवते मी आणि हलक्या हातानं पूर्ण चपाती लाटून घेते. अगदी कडेपर्यंत व्यवस्थित फुगली जाते. आणि हो, माझा स्वतःचा अनुभव सांगते, ही चपाती मऊसूतसुद्धा राहते, असं नाही की एकदम कोरडी होते, एकदम छान आणि मऊ होते. झालेलं आहे माझं. आता मी तुमच्या दादाचा डबा पॅक करत आहे. तर टोटली आजच्या जो काय आपला डबा होता याच्यामध्ये काय काय पदार्थ केले ते पण दाखवेन. आणि पनीरची भाजी बघू शकता. आधी थोडंसं वाटत होतं की बाबा ही भाजी ना एकदम अशी पातळ झालेली आहे, पण नाही. आणि जे एक डबा होता माझ्याकडे ना ऑलरेडी दह्याचा, त्याच्यामध्येच मी दही काढलेलं आहे तुमच्या दादासाठी. तर आज आहे दादासाठी हा डबा. याच्यामध्ये पनीर आहे, वरण आहे, सलाड आहे, एक आपली सुकी भाजी आहे, चपात्या आहेत, भात आहे. काल ना जे प्रोडक्ट मी घेतलेले होते ना त्याच्यामध्ये एक गोंधळ झालेला होता, एक शून्य एक्स्ट्रा लागल्यामुळे ते जास्त दिसत होतं. तर 270लाच मला मिळालेलं आहे. ते शून्य एक्स्ट्रा लागल्यामुळे बऱ्याच जणींचा गोंधळ झाला.
आधीच्या काळात काय,
ते आधी शुभम करोती वरनं लाईट निघाली.
नाही, ते वय पडली बघ.
आधीच्या काळात काय काय होतं?
वय पडली बघ वही.
आधीच्या काळात दिवं ग, चिमण्या नव्हत्या राखेलच्या.
हा, तुला ना खूप साऱ्या ताईंनी आशीर्वाद मागितलाय. खूप साऱ्या ताईंनाच म्हणणं आहे, नाती नाती
नातींनी नातींनी.
हा
नाती लेकी म्हण,
नाती, हा
लेकी, त्याने खूप सारा तुला आशीर्वाद मागितलाय.
आशीर्वाद मागते ते. हा हा हा,
हा, त्यांना खूप आवडलं तुझं सगळं.
आवडलं का?
हा,
तरी अजून मी सांगितलंच नाही, सगळं सांगितलं दुपारी.
सांगूया की आपण आता. हा, उद्याच्या व्हिडिओमध्ये.
हा, आशीर्वाद असू द्या ग बाया, लेकी बाळानो, नाते नातवंडांना सगळ्यांना आशीर्वाद माझा.
हा, ऐका, मी तुम्हाला डबा दिला, मला आशीर्वाद द्या पटकन.
बघितलं अरे नाही.
ती दिवशी म्हणलेलं आवडलं
अहो द्या,
हे सांगणार काय?
तुळशीच वय.
काय
मी तुम्हाला डबा दिला, मला आशीर्वाद द्या ना.
लवकर करण्याची बुद्धी तुला देव देव देव.
हे असला कुचकट आशीर्वाद काय? किती वाजता येणार?
हा.
किती वाजता येणार?
कामाला पाठव पहिला. किती वाजता येणार? पाठवायच्या नावाला बॉम्ब आणि किती वाजता येणार?
काल एक कमेंट होती, पहिली बाई अशी बघितली जिला नवरा फिरायला जाऊया म्हणतोय खरं जात नाही, आणि एक आम्ही आहोत की आम्ही मागं लागतोय कारण येत नाही.
नाही, खोरड्यातनं बाहेर निघायचं हे नको.
आ
खोराड्यात बसायची सवय लागली हा.
हा.
बघा, आम्ही येतो खरं, आम्हाला चांगली एसीवाली गाडी पाहिजे, वरती चांगलं पाहिजे.
हा. त्या बापावर उपकारच की तुम्ही फिरायला लागले.
मग फिरायला तसं
एसीवाली गाडी पाहिजे, चांगलं ऊन लागू नये, काही त्रास होऊ नये.
डोक्यावर छत्री घेऊन फिरतील तुमच्या.
तर ताईनं तुमच्या खूप साऱ्या कमेंट आहेत, खूप सारी उत्तरं पाहिजे तुम्हाला, बऱ्याच जणींचे प्रश्न आहेत. तर मी बऱ्यापैकी ते ते व्हिडिओमध्ये प्रश्नांची उत्तरं जे आहे ते देण्याचा प्रयत्न करत आहे आणि करणारसुद्धा आहे, आणि होता होईल तेवढा तुमच्या कमेंटलासुद्धा मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करणार आहे. असो, आजच्या व्हिडिओमध्ये माझं बाकीचं रुटीन जे आहे ते मी नाही शेअर केलं, कारण हा जो व्हिडिओ होता तो बऱ्याच जणींना पाहिजेल होता, मी त्याच्यासाठी शेअर केला. मी माझ्या पद्धतीचं जे रुटीन आहे ते फक्त शेअर केलेलं आहे. आवडलं तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.